नमस्कार मंडळी, तर आपण आज चमचमीत मस्त अशी मटकीची उसळ करणार आहोत. तर अतिशय सुंदर आणि झटपट होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर इथे बघा, मी घरीच मटकी भिजवून त्यांना छान अशी मोडं आणलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकाल, अतिशय छान असे मोड आलेत. तर दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, एक मोठा टोमॅटो आणि लसूण. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं का जिरं, मोहरी आणि कढीपत्ता मस्त तडतडून द्यायचा आहे. त्यानंतर 2 तमालपत्र टाकले बघा, ह्यामुळे ना मटकीच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा पटकन मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ देखील टाकलं जातं, टाकलं तरी चालेल. तर बघा, इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला होता, तो देखील परतून घेतला. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण आपण यामध्ये घातलेला आहे, आता ते देखील परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आवडीनुसार मसाले घालायचे. तर इथे हळद पावडर टाकले मी आणि गरजेनुसार तुम्हाला किती तिखट हवं आहे तेवढा मसाला घाला. मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये धना पावडर, जिरा पावडरसुद्धा वापरू शकता, परंतु मी कमीत कमी मसाल्यामध्ये भाज्या बनवते. त्यानंतर मटकी टाकली आहे बघा आणि मुठभर कोथिंबीर घातली आहे. आता छान असं परतून घ्यायचं आहे. आता मटकी शिजण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. वाफेवर छान अशी मटकी शिजवून घ्यायची. तुम्ही याच्यामध्ये मॅगी मसालासुद्धा टाकू शकता, खूप छान लागतं. आता त्यानंतर बघा, एक वाफ काढली आहे, अगदी थोडंसं पाणी राहिलं आहे. आता मोठा गॅस करून आपण ते पाणी आटवून घ्यायचं आहे आणि मस्त अशी चमचमीत आपली मटकीची भाजी बघा तयार झाली. अतिशय सुंदर आणि चवीला खूप छान टेस्टी लागते. नक्की अशी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.